नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. भाजपचा अजित पवारांना सोबत घेण्यास नकार, युती तुटली का? जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. मराठवाड्यात अजित पवार गट व भाजपमध्ये धुसफूस सुरू असल्याची माहिती समोर आलेली आहे. भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी युती व स्वबळावर चर्चा झाली आहे. यावेळी एकवेळी शिंदे गटाशी आपली युती थोडीफार जुळेल, परंतु अजित पवार गटाशी युती नको अशा प्रकारची मागणी ही सक्त पदाधिकाऱ्यांनी केलेली आहे. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक पातळीवरील युतीचा निर्णय पद अधिकाऱ्यांवर सोडल्याने ही युती होणार का नाही याकडे राज्याचे लक्ष लागलेले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. यामुळे अजित पवार गटाला नुकसान होईल का आणि या दोघांची युती मराठवाड्यात होईल का? कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.